नमस्कार मित्रांनो, आप्पी आमची कलेक्टर पुढील भागामध्ये आर्या आणि रुपाली येतात. त्यामुळे आप्पी अर्जुनची डेट सगळीच फिसकटून जाते. यामुळे अमोलला रुपालीचा खूप राग येतो. मोना रुपालीला आप्पी आणि अर्जुनच्या रूममध्ये घेऊन जाते. रुपाली रूम बघून म्हणते, हे काय मोना, ह्या रूममधलं सामान असं ठेवलं जसं अपर्णा आणि भाऊजी नवरा बायकोच आहे. मोना म्हणते, रुपालीताई तेच ते तुम्हाला सांगते. अहो काही नाही केलं ना सगळं हातून जाईल. ते छोटे सरकार वंसा आणि अर्जुन दादाला पुन्हा एकत्र आणतील. आणि तुम्हाला माहिती आहे का रुपालीताई, ही रूम माझी होती, पण छोटे सरकारांनी मला रूम बाहेर काढलं. रुपालीला खूप हसायला येतं, पण ती म्हणते, मोना तू अजिबात काळजी करू नको. तुला माहिती आहे मला माझ्या जोडीला तुझ्यासारखं कोणीतरी हवं होतं. आता बघच मी ते अपर्णाचं काय करते. मोना म्हणते, रुपालीताई काही झालं ना त्या दोघांना एकत्र येऊ द्यायचं नाही. ते आयुष्यभरासाठी वेगळे झाले पाहिजे. मला एवढंच लागतं, बाकी काही नको. आर्या आणि अर्जुन बाहेर बोलत असतात. तेवढ्यात आप्पी येत असते आणि आर्या बघते आणि म्हणते, अर्जुन मी निघते आणि त्याला मिठी मारते. अर्जुनला आश्चर्य वाटतं, तो काय मिठी मारत नाही, पण आरशातून बघतो तर आप्पी मागे उभी असते. ती जायला लागते. अर्जुन म्हणतो, आप्पे ये ना. आर्या बाजूला होते. आप्पी म्हणते, आर्या तुझी चावी राहिली होती म्हणून द्यायला आले. आर्या म्हणते, thank you. आप्पी जायला लागते. अर्जुन म्हणतो, थांब ना आप्पे, आता आर्या निघालीच आहे, तिला वाटी लावू आणि आपण दोघं पण आत जाऊ. आप्पी म्हणते, नको, अमोल वाट बघत असेल. ती आत निघून जाते. आर्या म्हणते, जाते हा अर्जुन. आप्पीसमोर आर्याची मिठी हे काय अर्जुनला आवडत नाही. तो आता जाताना भिंतीला हात आदळतो. बेडरूममध्ये जातो. आप्पी काहीतरी करत असते. तो म्हणतो, आप्पे बरं झालं ना रुपाली वहिनी आल्या, मला त्यांची खूप काळजी वाटत होती. पण आप्पी काही बोलत नाही. तो म्हणतो, काय झालं आप्पे, तुला नाही आवडलं का वहिनी इकडे आलेल्या? आप्पी म्हणते, अर्जुन खरं सांगायचं ना तर नाही. तो म्हणतो, अगं असं काय बोलते, का नाही आवडलं तुला? ती म्हणते, अर्जुन तुला पण माहिती आहे मला माणसांचं कधीच ओझं होत नाही, पण ज्या बाईने आपला डिवोर्स घडून आणला मी तिला घरात ठेवू? अर्जुन म्हणतो, आप्पे जाऊ दे ना, होतात माणसाकडून चुका, आणि तसं पण आपण कुठे एकत्र राहणार होतो. आप्पे म्हणते, म्हणून काय त्यांनी आपला डिवोर्स करायचा? एकत्र राहायचं की नाही हा आपला प्रश्न होता, आपण सोडवला असता. त्यामुळे ती इथे राहणं मला अजिबात आवडलेलं नाही. 10 तारखेच्या प्रोमोमध्ये किचनमध्ये रुपाली आणि मोना असतात. मोना रुपालीला म्हणते, एकदा का वंसा आणि अर्जुनदादा वेगळे झाले मग आपण जिंकलो. रुपाली म्हणते, एकदा का त्यांच्यात ठिणगी पडली मग बघ कसे आपोआप वाद होतात. दोघी पण स्माईल करतात. अर्जुन आप्पीला म्हणतो, वहिनी चुकले असतील, मी नाही म्हणत नाही, पण त्यांना हेच वाटत असणार की आपलं चांगलं व्हावं. आप्पी म्हणते, अर्जुन सॉरी, पण मला नाही वाटत असं. अर्जुन शॉक होतो आणि तिच्याकडे बघत असतो. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.